हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. आजची रेसिपीमध्ये आपण पाहणार आहोत वांग्या बटाट्याची लग्न समारंभात जशी बनती भाजी तशी आज बनवणार आहोत. ती खायला बी खूप छान लागते आणि पहा खूपच छान दिसते ही भाजी, तिचा टेस्ट बी खूपच छान आहे. तर तुम्ही ही घरी जरूर ट्राय करा. तर तुम्ही या भाजीला तुम्ही पुरीबरोबर भाकरीबरोबर बी खाऊ शकता. तर चला तर ही भाजी कशी बनतात ती पाहूया. तर वांग्याची भाजी करण्यासाठी मी इथे ते साईजचे छोटे साईजचे वांगे घेतले, 6 ते 7 वांगे घेतले, 2 मोठे बटाटे घेतले. तर सगळ्यात पहिले आपण याला यांची काप करून घेऊ. ती जी दांडी आहे याला आपण अर्धी कापून घेऊ अशी आणि याला मधून अशी कापून घेऊ. ते पहा असे आणि याचे 4 तुकडे करून घेऊ. तर एका वांग्याचे आपण 4 तुकडे करून घेऊ याप्रमाणे. आणि याला आपण पाण्यात टाकून घेऊ. लगेच पाण्यात टाकू, अगर लगेच पाण्यात टाकले नाही तर हे काळे पडतील. तर मिठाच्या पाण्यात टाकू, पाण्यामध्ये मी मीठ टाकलेले, तर मिठाच्या पाण्यात आपण वांगे जे कापले ते टाकून देऊ लगेच. तर इथे मी वांग्याच्या फोडी करून घेतल्या याप्रमाणे आणि बटाट्याचे बी अशाप्रमाणे फोडी करून घेतल्या. एका बटाट्याचे मी 4-4 तुकडे करून घेतले, तर मी याच्यात टाकून घेईल आणि 2 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेणार आहे. तर मी हे पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आता याची आपण फोडणीची तयारी करू. तर या भाजीला मी कुकरमध्ये करणार आहे. तर मी कुकर गरम करायला ठेवला आहे. आता याच्यात मी 2 चमचे तेल टाकणार आहे. तर इथे मी 2 मोठे चमचे तेल टाकणार आहे. जी लग्नाची भाजी करतात त्याच्यामध्ये तेल भरपूर असतं, तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही भरपूरही टाकू शकता. तर मी याच्यात 2 चमचे तेल टाकले. तेल गरम झाल्यावर अर्धा चमचे मोहरी, सॉरी जिरे, अर्धा चमचे मोहरी. जिरे लाल झाले की मी याच्यात अद्रक लसणाची पेस्ट टाकणार आहे आणि याला 1 मिनिट चांगलं भाजून घेणार आहे. त्याच्यात 7 ते 8 कढीपत्ता टाकणार आहे आणि एक मोठा चिरलेला टमाटर टाकणार आहे. टमाट्याला मी चांगलं 2-3 मिनिटं सॉफ्ट होईपर्यंत भाजून घेणार आहे. हे पहा 2 मिनिटं झाले, आपले टोमॅटो चांगले सॉफ्ट झाले. हे बघा, आता याच्यात आपण लाल तिखट टाकू. मी इथं 2 चमचे लाल तिखट टाकणार आहे, 1 चमचे धना पावडर, 1 चमचा हळद पावडर. यांना चांगला मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही त्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता.
मसाला चांगला भाजला की त्यात आपण वांगे बटाटे टाकू. आता याच्यात वांगे बटाटे टाकून घेऊ, चांगलं मिक्स करून घेऊ आणि आवडीप्रमाणे मीठ टाकू याच्यात. तर आपण थोडंसं मीठ पहिले टाकलेलं होतं, तर आता थोडं कमी टाकू आणि यांना चांगलं मिक्स करून घेऊ. खूपच छान कलर आलाय भाजीचा आणि सुगंध बी पसरला आहे घरात. आता मी याच्यात 1 ग्लास पाणी टाकणार आहे. तर तुम्हाला किती भाजी पातळ हवी असेल तर त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त टाकू शकता. तर मी एकच ग्लास पाणी टाकले आणि भाजीला दाटसरपणा येण्यासाठी मी 2-3 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. ते हा भाजलेला शेंगदाण्याचं कूट आहे, मी 3 चमचे टाकले याच्यात. आणि आता याला मी चांगला मिक्स करून घेणार आहे. थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. आता मी कुकरचं झाकण लावून घेणार आहे आणि 1 ते 2 सिटी याची घेणार आहे. तर लवकर लवकर सिटी होत असेल तर 2 सिटी घ्या आणि उशिरा सिटी होत असेल तर 1 सिटीमध्ये या भाजीला आपण शिजवून घेऊ. 2 सीट्या झाल्या, मी गॅस बंद करणार आहे. आपल्याला काही फारशी काही भाजी शिजवायची नाही आहे, तर मी गॅस बंद केला इथं. आता गार झाल्यावर याला आपण भाजी काढून घेऊ एका बाउलमध्ये. तिथं आपण एक्स्ट्रा जो प्रेशर आहे तो काढून घेऊ आणि कुकरला असा खोलून घेऊ. तर खूपच छान झाली भाजी, कलर बी मस्त आलाय आणि सुगंध बी खूप छान येतोय भाजीचा. पहा तुम्ही, ही भाजी खूपच छान झाली आहे, एकदम जशी लग्नात करतात तशी एकदम ही भाजी झाली आहे. तर आपण याला एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. ही पहा भाजी खूपच छान आहे आणि दिसायला बी छान आहे आणि खाण्यात बी खूपच स्वादिष्ट आहे. तर तुम्ही जरूर हे ट्राय करा. तर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.